बघा, आता छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा धडा आहे, तर याच्यामध्ये काही शब्द नवीन आहेत, काही शब्द जोड शब्द आहेत आणि या शब्दापासून दुसरे कुठले शब्द तयार होत असतात का, ते कसे वाचायचे हे आपल्याला आता शिकायचं आहे. हम्म मी जे लिहितो ते तुम्ही वाचायचे.
ओके.
तुम्ही म्हणण्यापेक्षा बाकीच्यांनी वाचू नका, हे पाच जण वाचतील. पाच जणांव्यतिरिक्त कोणी वाचायचं नाही. तुमच्या पुस्तकात आहे शब्द ते.
हो.
हा. हम्म
अठराशे शहाण्णव
आता आधी वाचते अर्णव, बाकी कोणी वाचणार नाही. वाच अर्णव.
चा
हा, तू वाच, मी लिहितो.
पावसाळा कोरडाच गेला.
धनश्री.
नंतरच्या वर्षीही उन्हाची
थांब, आता मला इथं लिहिण्याची आवश्यकता वाटायली, ते लिहितो मी. हा,
सर, असं वाचायला का त्याच्याकडे असं कोणती धरतो काय माहिती.
बरं. हा बघा, आता इथं बघा, हा चा नावाचा शब्द आला. मगा वाचत असताना वेदिकाला वाचता आला नाही. तू त्या चाला चा म्हणून लागली वेदिका. चा कसा असते वेदिका? चला काना चा, हे चा होय. आपण आहे की नाही यामध्ये घुसणारे शब्द आपण पाहिले. यामध्ये घुसणारे कोणते शब्द? जसा की हे अर्धा क आहे, अर्धा क जर यामध्ये घुसला तर काय होते आता? या. अर्धा च आहे, तो जर यामध्ये घुसला तर काय होते दीपाली? अर्धा न आहे, तो जर यामध्ये घुसला तर काय होईल?
न्या.
आता खाली मी एक शब्द लिहिला, आता काय होत आता ते?
पवन.
हा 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 शब्द काय आहे?
प्या. प्या.
हा, मैदानात ठेवायचा. आता बघा, इथं रफार आहे शीवर, म्हणजे शे षटकोनाच्याला हा जो रफार असतो, हा रफार, या रफारला म्हणतात र अर्धा. कसा? अर्धा. आणि त्याचा उच्चार कसा होते? व नंतर र. हे श दिसला म्हणून नाही, व र शी ही. यासारखे शब्द बघा. हा बघा, हा शब्द काय दत्ता?
वर्षा.
वर्षा आहे की नाही? हा शब्द काय आहे?
हर्षा.
हर्ष, हर्षा का हर्ष.
हर्ष.
हा शब्द काय आहे? वाच.
शेवटचे.
हा,
दर्शन.
दर्शन.
तुला कोण वाच म्हणायला?
हे काय आहे?
करम.
करम नाही, कर्म. हा शब्द काय आहे?
परमान.
फरमान. हा शब्द काय आहे? दर्प, ठीक नाही? म्हणून मी ते शब्द पुन्हा पुन्हा इथं लिहिले. पुढचं वाच आता. नंतरच्या वर्षी ही,
त्याखील
नंतरच्या वर्षी ही हे रे हे शब्द.
उन्हाची
हा, उन्हाची, उन्हाची,
त्याखील त्याखील
उन्हाची तल्लखली, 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 हो तल्लखली. बघा इथं ना आलं, ना ना कधी ते बघा दीपाली, कलाकाना काय, का नंतर जर न अर्धा हा जर घुसला तर काय होते श्वेता शब्द हा?
सांगू सर?
हम्म का नाही नाही, प अर्धा न आणि हा
काना पन्हाळा पन्हाळा पन्हाळा
हा पन्हाळा, आहे की नाही? तसा उन्हाळा, तसा काय आहे उन्हाळा. नंतर बघा नुसता नद घुसा म्हणून काय आहे का, मग पण घुसू शकते ह सोबत, काय होईल?
आम्ही
आम्ही
हा काय होईल?
तुम्ही
तुम्ही
हा आहे की नाही? आता बघा उन्हाची तल्लखली, उन्हाची तल्लखली, तल्लखली.
तल्लखली तल्लखली वाढू
हा
लागली
हा
होती.
हा
आभाळ आभाळात
हा
कोरड
कोरड की कोरड?
कोरड
डवर अनुस्वार आहे का? नाही ना, कोरड आहे, कोरड,
कोरड कोरड
कोरड.
ढग
हा हा
जमायचे.
हम्म त्या कोरडला मला वाटतं ते कोरडे पाहिजे, कोरडे ढग जमायचे, कोरडे, कोरडे ढग जमायचे,
निघून निघून
निघून
जायचे
जायचे.
प्रदेशाच्या
प्रदेशाच्या नाही, प्रजेच्या, प्र जे च्या, च्या आता आपण लिहिला.
प्रदेशात प्रदेशाच्या
आता हे शब्द आला प्र, कोणता आला?
प्र
म्हणजे याच्यामध्ये र आहे, प मध्ये काय आहे? र आहे. मग प्र पासून दुसरा शब्द घेऊ आपण, प्र प्रकांड घेऊ, प्रकांड, प्रकांड.
काश
प्रकाश
प्रताप,
प्रतापगड गड
प्रताप. आता प्रच आहे का? क्र पण आहे.
रा
क्रम, क्रम, हा
राम राम
राम
क्रय, क्रय.
राम
चंद्र
हा द्र नंतर पण येऊ शकते की ना, पुढे जाऊन का मान आहे का? नाही. चंद्र, द्रमुक, द्रमुक,
रुद्र रुद्र.
दुसरं सांगा.
रुद्र.
चंद्रशेखर.
हा, खग्रास. हे बघ ग्रा, हे बघ ग्रा पण होते, खग्रास.
ग्रॅम.
हा, ग्रॅम.
प्रजेला.
प्रकाश.
प्रकाश झाला समजा, एवढे शब्द झाले आपले की नाही? हम्म. आणि प्रजेच्या, प्रजेच्या
डोळ्यातील
डोळ्यांतील, ळ्यावर काय आहे इथं? अनुस्वार आहे. ळ्यावर काय इथं? अनुस्वार. डोळ्यांतील
डोळ्यांतील पाणी सु सुद
पाणी सुद्धा, पाणी
सुद्धा.
सुद्धा. आता हा सुद्धा शब्द बऱ्याच वेळा मराठी भाषेमध्ये येते. कोणता? सुद्धा. म्हणून सुद्धा लिहावं लागेल. इकडे बघा रे, हा काय आहे? सु अर्धा द आणि धा, हा आहे सुद्धा. सुद्धा पाणी सुद्धा
अटल
आटलं, आटलं. त्या ल वर हे द्यायचं जोर अनुस्वाराने, तर आटलं.
कोल्हापूरच्या
कोल्हापूरच्या. आता बघा इथं बघा, ह सोबत ल आलाय की नाही? इथं बघा ह सोबत म आलता की नाही? इथं ह सोबत म आलता ना मी झालं, इथं न आलता ना झालं, इथं ल आला ला झालं. कोल्हापूरच्या च्या पुन्हा इथं कोल्हापूरच्या
सुपीक
सुपीक
मातीला
मातीला,
भोंगा
मातीला मातीला भेगा राहील ना, भेगा, मातीला भेगा, भेगा.
भोंगा
हा
पडू
हा,
लागल्या.
श्वेता ध्यान दे, मग सगळीकडे ध्यान असते.
शेतकरी
हा,
आभाळाकड डोळ
आभाळाकड,
आभाळाकड
आभाळाकड
डोळ
डोळ, डोळ नाही डोळ. हा हा,
लावून बसला.
बसला. अर्पिता लक्ष दे, बसला. हा, खालचं वाच श्वेता. हम्म
छत्रपती राजे राज
हम्म छत्रपती,
राजे
छत्रपती
राजे
राज, राजश्री, राजश्री नाव असते की नाही? राजश्री
शाहू.
शाहू
शाहू हा महाराजां महाराजांविषयी मोठा शब्द आहे पण अवघड नाही, थांब.
महाराज विषयी लोक
शाहू महाराजांविषयी,
लोक
शाहू महाराजांविषयी
लोक
लोक, लोक नाही, लोक, लोक
बोलायला
बोलायला बोलायला लागले.
लागले.
हा, पुन्हा काय झालं?
इतका
इतका इतका
चांगला
चांगला हम्म
राजा
राजा
मिळाला
मिळाला
आणि
आणि आणि
आता
आता आणि आता
अस्मानी
अस्मानी, अस्मानी बघा अर्धा स आणि मा आला आहे की नाही, अस्मानी. आता बघा स्माचा शब्द येते बघा, स्माचा कोणता येते? समर्थ नाही, स्माचा शब्द येते स्मॉल येते बघ, स्मॉल, स्मॉल लहान असेल स्मॉल. आणखी भस्म, भस्म येते की नाही, भस्म, भस्म, रस्म एक येते, रस्म, भस्म. दुसरा कोणता येते?
रस्म
अस्मिता येते बघा, अस्मिता, अस्मिता, अस्मिता आणि स्मिता पण येते, ठीक नाही. आसमानी,
संकट
आसमानी
संकट
संकट, कुठे आहे आसमानी संकट? हा, आसमानी संकट,
आलं
संकट आलं.
आलं
हा हा, ते आपसात बोल नका.
काय
काय काय रे बाबा,
र बाबा आभाळाची
आबाळाची, आभाळाची नाही, आबाळाची, आबाळाची
कुऱ्हाड
कुऱ्हाड
पडली
पडली.
पडली.
हा,
र
पडली र
नवर
मानवर. काय?
मानवर.
मानवर.
सर्वत्र.
सर्वत्र. हा, दुष्काळानं
न दुष्काळानं.
काळानं दुष्काळानं
निर्माण.
थैमान. आलो आलो थैमान, दुष्काळानं थैमान.
झालं.
हा, पुढे.
लहा.
हल कल्लोळ, हल कल्लोळ,
कलोळ. उडाला.
हल कल्लोळ उडाला.
उडाला.
हम्म
जरा जनावरं
जनावर, जनावर
उपाशी
उपाशी
पडली.
पडली. हा,
बळीराज.
बळी राजाचं, बळी राजाचं, राजाचं
काळीज.
काळीज
दगडाचं.
दगडाचं
झालं.
झालं. हा, पुढे.
गाव.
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 हा हा,
गाव पांढरी गाव पांढरी
गाव पांढरी
सोडून
सोडून
माणसं
माणसं
जगायला
जगायला
दूर दूर
दूर दूर चालली, दूर चालली.
चालली.
हा,
गोरगरीब
गोरगरीब
करपून
करपून करपून
जायला
जायला
लागले.
लागले. हम्म
गावच्या
गावच्या
गाव.
गाव, बोल ना रे. गावच्या गाव हा.
ओस.
ओस.
पडायला.
पडायला.
लागली.
लागली.
शाहू.
बस जरा थांब, पॉज कर.